नमस्कार, मी Dr. Parag Watve, Kolhapur cancer centre येथे हेड अँड नेक सर्जन म्हणून गेली 10 वर्ष काम करतो. गेल्या काही व्हिडिओजमध्ये आपण ओरल कॅन्सर्स म्हणजेच तोंडाच्या कर्करोगाची लक्षणे, कारणे याच्यावरती माहिती घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यासाठी कुठल्या तपासण्या करणं गरजेचं असतं किंवा इन्व्हेस्टिगेशन्स कुठल्या करून त्याचं निदान आपल्याला पक्कं करता येतं याविषयी माहिती जाणून घेऊया. कुठल्याही cancer चं निदान करण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्याच्या तपासामध्ये दोन गोष्टी येतात. एक म्हणजे हा cancer आहे का हे confirm करण्यासाठीच्या टेस्ट आणि हा cancer किती पसरला आहे आपल्या शरीरामध्ये हे तपासण्यासाठीच्या टेस्ट. सो cancer जाणून घेण्यासाठी किंवा confirm करण्यासाठी त्याचा छोटा तुकडा काढून तो तपासाला देणे किंवा दुर्बिणीखाली, मायक्रोस्कोप खाली बघणे, ह्याला बायोप्सी करणे असं म्हणतात. सो अशी बायोप्सी करणे हे cancer कन्फर्मेशनसाठी, cancer च्या निदानासाठी गोल्ड स्टँडर्ड तपासणी आहे. यामध्ये गाठीचा एक छोटासा तुकडा काढला जातो. गाठ पूर्णपणे न काढता छोटासा तुकडा काढून त्याच्यावरती काही प्रोसेसिंग करून ते दुर्बिणीखाली चेक केलं जातं. ही प्रोसिजर, ही तपासणी खूप कमी पेनफुल असते. ह्याच्यामध्ये पेशंटला काही खूप मोठा धोका होत नाही. या बायोप्सीमुळे cancer पसरतो का असा एक लोकांना गैरसमज असतो, पण तसंही काही होत नाही. cancer च्या पुढच्या ट्रीटमेंटसाठी, cancer च्या पुढच्या उपचारांसाठी ही बायोप्सी करणं आणि तो कुठल्या प्रकारचा cancer आहे हे आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं असतं. पण आजार किती पसरलाय हे जाणून घेण्यासाठी, सो हे जाणून घेण्यासाठी वेगवेगळ्या इमेजिंग मोडॅलिटीज आहेत. याच्यामध्ये सोनोग्राफी, CT scan, MRI आणि पेट स्कॅन अशा प्रकारच्या चाचण्यांचा यामध्ये समावेश होतो. यातली प्रत्येक तपासणी वेगवेगळ्या सिनारिओमध्ये आपल्याला वापरता येते. मानेमध्ये आजार किती पसरलाय, मानेमधील अवधानांमध्ये किंवा लिम्फ नोड्समध्ये आजार किती पसरलाय, कुठे पसरलाय हे जाणून घेण्यासाठी सोनोग्राफी ही सगळ्यात युजफुल ठरते. आजार लोकली त्या भागामध्ये किती पसरलेला आहे, जिभेमध्ये किंवा जबड्याच्या हाडामध्ये कुठे गेलेला आहे का हे जाणून घेण्यासाठी CT scan महत्वाचा असतो. जेव्हा सॉफ्ट टिश्यूज असतात, जसं काही जीभ आहे, आपली अन्ननलिका आहे ज्याच्यामध्ये हाडं नसतात, या भागासाठी MRI ही तपासणी जास्त महत्वाची ठरते. आणि आजार शरीरामध्ये कुठे पसरला आहे का हे जाणून घेण्यासाठी पेट स्कॅन ही सगळ्यात उत्तम तपासणी असते. या पेट स्कॅनमध्ये आजार त्या भागामध्ये, म्हणजे तोंडाच्या विषयी बोलायचं झालं तर तोंडामध्ये, जबड्याच्या हाडामध्ये, जिभेमध्ये, मानेतील अवधानांमध्ये आणि शरीरामध्ये इतर कुठे पसरला आहे का हे या एका चाचणीने आपल्याला कळू शकतं. त्यामुळे पुन्हा एकदा cancer च्या निदानासाठी बायोप्सी, ज्याच्यामध्ये आजाराचं कन्फर्मेशन होतं, आणि इतर काही इमेजिंग मोडॅलिटीज ज्याच्यामध्ये आजार किती पसरला आहे हे कळतं, या दोन गोष्टींचा समावेश होतो. याविषयी तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचे असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करा. Thank you.